छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
नाशिक शहराला हादरून सोडणारे पियुष भीमाशंकर यादव खून प्रकरणातील आरोपीला मोठ्या शिताफीनं दिंडोरी येथून चार महिन्यानंतर अटक करण्यात आली आहे. पियुष जाधव यांचा मित्र प्रवीण संतोष भालेराव यांनी नाशिक पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल केली होती. दिनांक एकोणवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी ही फिर्याद दाखल झाली होती. किरकोळ कारणावरून जुन्या वादातून मित्र पियुष याचा पाठलाग करून प्रवीण निंबारे आणि निलेश सावरकर यांनी धारदार शस्त्रांनी वार करून पियुषचा खून केला होता. घटनेच्या तारखेपासून आरोपी प्रवीण निंबाणे, सावरकर हे फरार झाले होते. याबाबतची दखल घेऊन नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गंभीर दखल घेऊन गुंडाविरोधी पथकाला आदेशित केले होते. घटनेतील एक आरोपी नाशिक शहराच्या बाहेर फिरत असल्याचं गोपनीय माहिती मिळाली. त्या अनुषंगाने पोलिसांनी स्थानिक भद्रकाली पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांच्या मदतीने आरोपीला अटक केली आहे. त्याच्या विरोधामध्ये विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक पोलीस करत आहेत.
आगामी येणाऱ्या विधानसभा निवडणूक व तसेच सण उत्सव यामध्ये सतर्क गस्त करणे कामी व गुन्हेगारावर नियंत्रण ठेवण्यासाठी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकास आदेशित केले होते. त्यानुसार आम्ही पेट्रोलिंग करत असताना गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार राजेश राठोड यांना माहिती मिळाली की मुंबई नाका पोलीस ठाणे येथील दो एकशे अठ्ठावीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी तीनशे दोन या खुनाच्या गुन्ह्यातील पाहिजे आरोपी निलेश गीते हा दिंडोरी येथे त्याचे मित्रांना भेटण्यासाठी येणार आहे. सदरची माहिती आम्ही D C P Shri Prashant Bachhav sir व A C P Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या आदेशानुसार गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार राजेश राठोड, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण, प्रदीप ठाकरे यांच्यासह आम्ही दिंडोरी येथे जाऊन आरोपीचा शोध घेतला असता आरोपी निलेश सावकार गीते वय चोवीस वर्ष हा आपले अस्तित्व लपवून तळेगाव येथे दिंडोरी येथून तळेगाव येथे गेले असल्याची माहिती मिळाली. आम्ही तात्काळ तळेगाव येथे जाऊन सापळा रचून त्यास शिताफीने ताब्यात घेतले. त्याच्याकडून अशी माहिती मिळाली की तो गुन्हा दाखल झाल्यापासून नाशिक जिल्ह्याबाहेर औरंगाबाद, जळगाव या ठिकाणी आपले नातेवाईक व मित्रपरिवार यांच्याकडे फिरत होता. आज रोजी मित्रांकडे पैसे मागण्यासाठी दिंडोरी येथे आला होता तो. त्यास ताब्यात घेऊन पुढील तपासकामी मुंबई नाका पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.